रत्नागिरीमध्ये ग्रामीण भागाबरोबर शहरात देखील दहीहंडीचा जल्लोष उत्साहात सुरू होता. शहरातील नाक्या नाक्यावर दहीहंडी फोडून बालगोपाळांनी जल्लोष साजरा केलाय. रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप येथील बहुचर्चित दहीहंडी कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी पथकामधील गोविंदांचा सत्कारही केला. यावेळी नागरिकांची प्रचंड गर्दी देखील दिसून आली आहे. तरुण तरुणाईचा जल्लोष या दहीहंडीला दिसून आला. यावेळी रत्नागिरीकरांनी मोठ्या संख्येनं ही दहीहंडी पाहण्यासाठी गर्दी केली होती.
मागच्या वर्षी आपण सगळ्यांनी मिळून मला एक सूचना केली होती, ज्या ज्या मैदानामध्ये हा कार्यक्रम होतो त्या मैदानाचं आरक्षण बदललं पाहिजे आणि खेळण्यासाठी ठेवलं पाहिजे आणि इथं कबड्डीचं एक मैदान निर्माण केलं पाहिजे, इथं सभागृह निर्माण केलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आपण केली होती. आणि मला सांगताना आनंद होतोय की आज दुसऱ्या वर्षी तुमच्या स्टेजवर येताना या संपूर्ण प्रकल्पाला 2 कोटी रुपये मंजूर करून मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही खेळाची परंपरा आपण जपताय, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्या गोविंदांसाठी आनंदाची गोष्ट सांगतो की मी असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमदार प्रताप सरनाईक असतील, VM Sarnaik असतील, त्यांच्या माध्यमातून देशातली सगळ्यात मोठी प्रो गोविंदा स्पर्धा ही मुंबईला घेतली जाते. 18 तारखेला ती झाली, मागच्या वर्षी देखील झाली. विकास शेठ, आपल्या सगळ्यांना मला एक विनंती करायची आहे की या सगळ्या गोविंदांना एकत्र करून पुढच्या वर्षभरामध्ये अशा पद्धतीने हे मनोरे आपण रचूया की आपला रत्नागिरी जिल्ह्याचा संघ हा त्या प्रो गोविंदामध्ये असेल आणि नुसता असणार नाही, तर तो रत्नागिरीचा संघ प्रो गोविंदा स्पर्धा जिंकेल अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपण सगळ्यांनी मिळून त्यांना करूया. मला या ठिकाणी आपण बोलवलं, माझा आदर सत्कार केला.